सन्माननीय परीक्षक, माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, उमलत्या कळ्या या समूहाने आयोजित केलेल्या ऑनलाईन स्वरचित काव्यवाचन स्पर्धेसाठी मी मुंबईहून बेबी गंगाधर मोरे माझी स्वतःची म्हणजेच स्वरचित कविता सादर करते. कवितेचं नाव आहे व्यथा. नारी जातीची ही व्यथा तुम्हा सांगायाची आज, नारी जातीची ही व्यथा तुम्हा सांगायाची आज. आम्हा छळाया पाहतो सारा पुरुष समाज. परंपरेचा हा फास मुली स्वातंत्र्या मुकती, परंपरेचा हा फास मुली स्वातंत्र्या मुकती. हसणाऱ्या डोलणाऱ्या कळ्या जागीच सुकती. माझ्या जन्माच्या त्या वेळी माझी आनंदली माय, माझ्या जन्मात्याच्या वेळी माझी आनंदली माय. बाप फिरवितो मुख त्यात माझा गुन्हा काय? रोज नव नवे खेळ माझ्या लाडक्या दादाला, रोज नव नवे खेळ माझ्या लाडक्या दादाला. माझी बाजू घेता माय तोंड फुटते वादाला. शिक्षणाची भूक मोठी परी घरात डांबती, शिक्षणाची भूक मोठी परी घरात डांबती. कैक विचारांची भूते माझ्या मनास झोंबती. नव्या खेळाचा सोबती त्याचे पती असे नाव, नव्या खेळाचा सोबती त्याचे पती असे नाव. बाई बाटलीचा नाद असा उधळला डाव. असे नारीचे जीवन चढ उताराची वाट, असे नारीचे जीवन चढ उताराची वाट. साऱ्या मानव सृष्टीने थोडा निरखावा घाट, थोडा निरखावा घाट. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की subscribe करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.